या ठिकाणी आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण सोहळ्याच्या प्रमुख अतिथी आपल्या शाळेच्या माजी विद्यार्थिनी सौ गौरी अमित रसाळ बारसकर यांचं आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत सौ कविता नेने, अध्यक्षा, माजी अध्यक्षा इनरव्हील क्लब, सौ कुसुम राठोड, माजी अध्यक्षा इनरव्हील क्लब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचसोबत बार्शी एज्युकेशन सोसायटीचे सचिव, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक श्रीयुत अनंत कवटाळे सर, सुलाखे प्रशालेचे प्राचार्य श्रीयुत गिरोळीकर सर, उपमुख्याध्यापक श्रीयुत राजा इंगळे सर, पर्यवेक्षक श्रीयुत प्रसन्न देशपांडे सर, पर्यवेक्षिका सौ जवळे मॅडम यांचंही आगमन झालेलं आहे. त्यासोबत आपल्या प्रशालेचे मुख्य लिपिक श्री उमेश ठोंबरे सर, श्री कानडे सर, ज्येष्ठ कला शिक्षक श्री इकारे सर या सर्वांचं मी टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं असे आपल्याला आवाहन करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज 15 ऑगस्ट 2024 आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण एक मोठ्या उत्साहानं एकत्रित आलेलो आहोत. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो देश है भारत मेरा. जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो देश है भारत मेरा. खरोखरच या देशामध्ये आपला जन्म झाला हे आपले परमभाग्य आहे. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी असं म्हणतात. वेद मंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम. भाषा भूषा भजन भोजन भुवन या पाच घटकामध्ये विभागलेला भारत. एक काळ असा होता की हा विभागलेला भारत ब्रिटिशांच्या तराजू तलवार तख्त या नीतीमध्ये अडकला आणि 150 वर्षे पारतंत्र्यामध्ये गेला. या देशाला स्वतंत्र करण्यासाठी अनेकांनी हौतात्म्य पत्करलं. जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए या उक्तीप्रमाणे जीवन जगणारे अनेक क्रांतिकारक फासावर चढले. त्यावेळी मनोमन हीच भावना होती, कशासाई भिजविशी डोळे उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात असे उद्याचा उषःकाल, सरणावरती जेव्हा आमची पेटतील प्रेते, निघतील त्यातून लाख भावी क्रांतीचे नेते. तो काळच भयंकर होता. निर्धन, निशस्त्र व निसैनिक झालेला आपला देश आणि आगतिक प्रवाह पतित स्वाभिमान शून्य झालेले आपल्या देशातले लोक. स्वातंत्र्याची जाण नाही, पारतंत्र्याची चीण नाही, पराक्रमाची ओढ नाही, निद्रिस्त, असंघटित, अस्मिता विरहित जनजीवन. अशा विचित्र अवस्थेमध्ये लोकमान्य टिळकांनी गर्जना केली, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. नेताजी सुभाषचंद्र बोसनी घोषणा दिली, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. राम प्रसाद बिस्मिल म्हणाले, सरफरोशी की तमन्ना आज हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. भगतसिंग गरजले, इन्कलाब जिंदाबाद. बंकिमचंद्र चटर्जी म्हणाले, वंदे मातरम. श्यामलाल गुप्ता म्हटले, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. इक्बालने गीतच लिहिलं, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले है इसकी, ये गुलसिता हमारा. महात्मा गांधींनी अखेरचा नारा दिला, चले जाओ. सर्व देश ब्रिटिशांविरुद्ध पेटून उठला. हा देश स्वतंत्र करण्यासाठी मंगल पांडे पासून महात्मा गांधींपर्यंत अनेकांनी कठोर परिश्रम घेतले. गांधीजी या स्वातंत्र्य संग्रामाचे महानायक ठरले. सत्य व अहिंसा या मार्गाने त्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात सिंहाचा वाटा उचलला. अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. कविवर्य वसंत बापट यांनी सर्व देशभक्तांना आणि क्रांतिकारकांना या देशाचं मालिक असं म्हटलेलं आहे. ते म्हणतात, सलाम मालिक सलाम, सलाम मालिक सलाम. 57च्या मृतवीरांना, नाना पेशवे तात्या टोप्यांना, 57च्या मृतवीरांना, नाना पेशवे तात्या टोप्यांना, शूर बहादर लक्ष्मीबाईंना आणि चन्नम्मा राणीला, वासुदेव बळवंत फडक्यांना, दादाभाईंना, लोकमान्यांना, कर्वे कान्हेरे चापेकरांना, खुदिराम आणि मदन धिंगरांना, भगतसिंग राजगुरुदत्तांना, मल्लाप्पा कुर्बान सारडांना, जतींद्रदास आणि बाबू गेनूला, क्रांतिकारक आणि क्रांतीवीरांना, 42च्या बहादरांना, सहस्र सत्याग्रही वीरांना, आझाद सेनेच्या लढवय्यांना, नौकादलातील नाकवावीरांना चला सांगूया याच बोलांना, चला सांगूया याच बोलांना, सलाम मालिक सलाम, सलाम मालिक सलाम, आपण नाही आज गुलाम. विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्याचे रूपांतर सुराज्यात करण्याची जबाबदारी आज आपल्यावर आलेली आहे. चला, आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या प्रसंगी आपण संकल्प करूया, या देशाला अधिकाधिक वैभवशाली बनवायचं आहे आपल्याला.
राष्ट्रीय झंडे को सलामी देगा, सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. राज्यगीत. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलताना जबाब भेटीची भाव. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभूराजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, विरहाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
परेड हाथ नीचे. भारत माता की जय! भारत माता की जय! जय महाराष्ट्र! जय महाराष्ट्र! परेड विश्राम.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ज्या प्रमुख अतिथी लाभलेल्या आहेत, सौ गौरी रसाळ बारसकर, खरं तर यांचा परिचय करून देण्याची गरज नाही, आपल्याला त्या सुपरिचित आहेत. त्या आपल्या शाळेच्या माजी विद्यार्थिनी आहेत. शिक्षण त्यांचं diploma in DD and GM BCA झालेलं आहे. शालेय शिक्षण बार्शीमध्ये, पुढील शिक्षण लातूरमध्ये झालेलं आहे. छंद त्यांना वाचन, कविता, ड्रॉइंग, डान्सिंग वगैरे आहेत. शालेय काळापासून निबंध, चित्रकला, वक्तृत्व, दांडिया अशा विविध स्पर्धांमधून त्यांनी पारितोषिकं पटकवलेले आहेत. अनेक कार्यक्रमांचं सूत्रसंचालन त्या करतात. घर प्रपंच सांभाळत समाजकार्याची त्यांना आवड आहे. सध्या त्या संस्कृती क्लबच्या अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे इनरव्हील क्लब बार्शीच्याही त्या अध्यक्षा म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या समाजकार्याची दखल घेत त्यांना 2017च्या लोकमत सखी गौरव पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे. बार्शीची गृहस्वामिनी म्हणूनही त्यांना गौरवलेलं आहे. अनेक स्पर्धांचं त्यांनी उत्तम परीक्षण केलेलं आहे. अशा प्रकारे साहित्य, कला, समाजकारण अशा अनेक क्षेत्रांना त्यांचा स्पर्श झालेला आहे. अशा हरहुन्नरी अतिथी आपल्याला लाभलेल्या आहेत. मी आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय कवटाळे सर यांना विनंती करतो की त्यांना या ठिकाणी सत्कार करावा, स्वागत करावं.
आपले प्राचार्य श्री किरोळकर सर यांनी जेव्हा प्राचार्य म्हणून पदभार स्वीकारला, तेव्हा त्यांनी शाळेच्या विकासासाठी आणि भौतिक सुविधांसाठी माजी विद्यार्थ्यांना आवाहन केलं होतं. त्यावेळेस रसाळ मॅडमनी पुढाकार घेऊन त्यात सिंहाचा वाटा उचललेला आहे. शाळेच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्या संस्थेचे सचिव श्री कवटाळे सरांचा सत्कार या ठिकाणी माननीय प्राचार्यांनी करावा अशी विनंती करतो. त्याचबरोबर जिल्हा माजी अध्यक्षा यांचाही सत्कार. हा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित आहे, संवाद हे आपल्या शाळेचं मुखपत्र आहे. यावेळेस हा संवाद अंक 4 कलर मध्ये आलेला आहे आणि या संवादचं संपादन केलेलं आहे आपल्या शाळेचे इकारे सर यांनी. तर मी मान्यवरांना विनंती करतो या ठिकाणी की संवादचं विमोचन या ठिकाणी करावं. संवाद या अंकाचं विमोचन होत आहे मान्यवरांच्या शुभ हस्ते. संवाद हे आपल्या शाळेचं मुखपत्र आहे. 4 कलर मध्ये ते यावेळेस आलेलं आहे. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सौ गौरी रसाळ मॅडम यांच्या हस्ते. टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी संवाद विमोचन झालेलं आहे. या संवाद चे संपादक आहेत आपले ज्येष्ठ कला शिक्षक श्री टिकारे सर. मी मान्यवरांना विनंती करतो की श्री टिकारे सरांचा या ठिकाणी सत्कार करावा. श्री टिकारे सर. त्याचबरोबर आता जिनं राज्यगीत आणि राष्ट्रगीत गायलं ती कुमारी स्तुती लोखंडे हिचाही सत्कार मान्यवरांनी करावा.